नमस्कार मंडळी, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आज आहे आपला डेली ब्लॉगचा आठ नववा दिवस आणि आताही बघा मी चाललो आहे असं आहे तरळ्यात. तर आज डायरेक्ट ब्लॉगची सुरुवात इकडनंच होत आहे, कारण का घराकडे आज ब्लॉग नाही बनवले, डायरेक्ट इकडे येऊन ब्लॉगची स्टार्ट केले. तर ही असा गाडी, तर आता मी चालले तरळ्यात आहे, एकटोच आहे, बाकी कोण नाही. तर आता तरळ्यात दाखवते तुम्हाला कशा प्रकारे काय काय काम. आता तर जरा कपडे पण आणूचे आहेत जरा याचे कॉलेजचे, ते कॉलेजचे कपडे घेणार आणि केस हेअरकट पण करूच्या, म्हणजे केस पण वाढलेत खूप, ते पण कापूचे आहेत. तर जाऊन करून येऊया पटकन आणि दाखवते तुमचा तरळा. चला तर आता इकडं असं वातावरण आहे. मोक्या मंडळी गाडीवरचे शॉट दाखवू भेटले तर बघते, नाहीतर जमला नाही तर मग तेवढा समजावून घ्या, कारण का गाडीवर व्हिडिओ करू कसाठी आता मी काय आणलं नाही आहे, मग एकटोच माणूस आहे, काय करू शकत नाही आता, तरी पण ट्राय करूया. तर मंडळी केस वगैरे कापून झालेत आणि आता मी चाललोय घराकडे. तर आता या ठिकाणी इले आहे बघा. तर आता घराकडे जातले थोड्याच वेळात आणि आता काय ब्लॉग वगैरे नाही बनवू शकणार गाडीवरती, डायरेक्ट आता घराकडे गेल्यावर दाखवते. चला जाऊया घरात, काम सगळं झालं आहे घराकडे. त्याच्यानंतर ब्लॉग नाही बनवले आणि आता डायरेक्ट संध्याकाळी रात्री ब्लॉग बनवून चालू झाले. आता वाजले असतील आठ आठ किंवा साडेआठ झाले असतील. तर आता मी चाललो आहे, बघते आता घरात काय काय होतं ते तुमका दाखवते. डायरेक्ट माका इकडे होतं लागतं, कारण का इकडे मस्तपैकी अशी लाईट आहे बघा, एक ब्लब आहे, मग इकडे मस्तपैकी असं व्हिडिओ करता येता. तर इकडे आता मी जाते, तुमका दाखवते काय जेवण बिवण चालू आता, कोण कोण काय काय करतात आता. संध्याकाळी आमच्या घरात कसं असतं आता दाखवते वातावरण.
मम्मी
तर हर्ष इकडे अभ्यास करताय,
वाचतोय.
वाचताय, मम्मी इकडे जेवण करताय, इकडे पिक्चर चालू आहे, तिकडं आज जेवण चालू आहे इकडे. तर हे टाकून घेतलं बरोबर.
तर म्हणजे आता ह्यो रवो बनवलेला तो उद्यासाठी या भाजून ठेवलेला. साईडला मंडळी आता कढई ठेवून कांदो त्याच्यात टाकलेलो हा, फोडणी दिलेली आहे, आता फोडणी देत आहे. तर आज स्पेशल आज स्पेशल कलेजी आहे, म्हणजे आज रविवार असल्यामुळे आजचं मेनू कलेजी फ्राय. तो तिकडे रवो भाजताय तो उद्यासाठी आहे. उद्या मम्मीचो आणि तिचा उपवास आहे, तर उद्याचा पण ब्लॉग येईल चॅनलवर. आणि आता आजचा मेनू असतो हा कलेजी फ्राय. आणि नंतर इकडे आज ह्यो पिक्चर चालू हा, पप्पा पिक्चर बघतात. तर मंडळी आता काय एवढा विशेष नाही झालं, जेवण वगैरे बनवतात, तर डायरेक्ट आता तुमका जेवताना ब्लॉग दाखवते, नंतर ब्लॉग एंड करूया. तर मंडळी आज जेवण अशा प्रकारचं आहे. आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया आणि भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.